हॅलो फ्रेंड्स, गाईज, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अध्यात्माचा अवलंब करणं गरजेचं आहे. ओके, पण अध्यात्माचा अवलंब करायचा म्हणजे नेमकं काय करायचं? अध्यात्माचा अवलंब करायचा म्हणजे साधना करायची असं अनेक जण सांगतात, पण मुळात साधना म्हणजे काय? साधनेच्या अंतर्गत कुठल्या कुठल्या गोष्टी येतात, कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज येतात, कुठल्या कुठल्या गोष्टींना साधना असं कन्सिडर करता येतं, कुठल्या कुठल्या गोष्टींना साधना कन्सिडर नाही करता येत, हा सगळा विषय आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सो सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आता सगळ्यात पहिल्यांदा हे समजून घेऊयात की मुळात साधना म्हणजे काय. तर एखादी गोष्ट अचीव करण्यासाठी, मग ती गोष्ट कुठलीही असू शकते, ती एखादी भौतिक गोष्टसुद्धा असू शकते किंवा एखादी पारलौकिक गोष्टसुद्धा असू शकते. पण कुठलीही गोष्ट किंवा कुठलाही उद्देश साध्य करण्यासाठी, एखादी गोष्ट अचीव करण्यासाठी जेव्हा आपल्याला अध्यात्माचा वापर करायचा असतो, अध्यात्माच्या माध्यमातून जेव्हा आपल्याला ती गोष्ट अचीव करायची असते, तेव्हा नियमित दररोज डेली बेसिसवर काही आध्यात्मिक ॲक्टिव्हिटीज केल्या जातात, काही आध्यात्मिक क्रिया केल्या जातात, त्यालाच साधना असं म्हणतात. उदाहरणार्थ नियमित meditation करणं, नियमित नामस्मरण करणं, नियमित yoga अथवा pranayama करणं किंवा जप करणं, स्तोत्र वाचणं, पोथी वाचणं, या ज्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत यालाच साधना करणं असं म्हणलं जातं. या साधनेलाच काही जण उपासना असं म्हणतात किंवा या साधनेलाच इंग्लिशमध्ये स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस असं म्हणण्यात येतं. सो जेव्हा आपण एखादी आध्यात्मिक गोष्ट नियमित करतो, दररोज करतो, तेव्हा त्याला साधना करतोय असं म्हटलं जातं. आणि जसं मी आत्ता सांगितलं, आयुष्य सुंदर करण्यासाठी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अध्यात्माचा अवलंब करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला या साधना, या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत या आपल्याला नियमित खाडा न करता डेली बेसिसवर करणं गरजेचं आहे. आता या ज्या सगळ्या साधना असतात, या साधनांचं जर का वर्गीकरण करायचं असेल किंवा या साधनांचं जर का कॅटेगरीज क्रिएट करायच्या असतील तर या सर्व साधना चार आध्यात्मिक मार्गांच्या अंतर्गत येतात. हे चार आध्यात्मिक मार्ग म्हणजे भक्तिमार्ग, योगमार्ग, कर्ममार्ग आणि ज्ञानमार्ग. या चार आध्यात्मिक मार्गांच्या अंतर्गत सर्व स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस किंवा सर्व साधना येत असतात. आता या चारही आध्यात्मिक मार्गांना आणि त्याच्या अंतर्गत येणाऱ्या साधनांना वन बाय वन समजून घेऊयात. आता सगळ्यात पहिला येतो तो म्हणजे भक्तिमार्ग. या भक्तिमार्गामध्ये कशा प्रकारे काम करण्यात येतं, तर भक्तिमार्गामध्ये आपल्या आराध्य देवतेची भक्ती करण्यात येते, उपासना करण्यात येते. आराध्य दैवत म्हणजे कोण, तर एक अशी एंटिटी ज्या एंटिटीबद्दल आपल्या मनामध्ये खराखुरा श्रद्धेचा भाव आहे. मग ती एंटिटी कुठलीही असू शकते, ती एखादा देव असू शकते, एखादी देवता असू शकते किंवा एखादी व्यक्ती असू शकते ज्या व्यक्तीला आपण आपले आध्यात्मिक गुरु देखील समजू शकतो. उदाहरणार्थ स्वामी असतात, महाराज असतात, गुरु असतात. सो जेव्हा एखाद्या अशा एंटिटीबद्दल आपल्या मनामध्ये खरा श्रद्धेचा भाव असतो तेव्हा त्या एंटिटीला आपलं आराध्य दैवत असं म्हटलं जातं आणि त्या आराध्य देवतेची भक्ती करणं यालाच भक्तिमार्ग असं म्हटलं जातं. आता या भक्तिमार्गामध्ये भक्ती करण्याचे कुठले कुठले मार्ग आहेत, म्हणजेच या भक्तिमार्गाच्या अंतर्गत कुठल्या कुठल्या साधना येतात? तर भक्तिमार्गामध्ये सगळ्यात पहिल्यांदा नामस्मरण येतं. नामस्मरण म्हणजे माझ्या दृष्टीने भक्तिमार्गातला एकमेव ऑथेंटिक स्पिरिच्युअल प्रॅक्टिस, एकमेव ऑथेंटिक साधना असं म्हणलं तर अतिशयोक्ती होणार नाही. नामस्मरणामध्ये काय केलं जातं तर नामस्मरणामध्ये आपल्या आराध्य देवतेचं नाव आपल्या सतत मुखात किंवा मनामध्ये ठेवलं जातं, याला नामस्मरण असं म्हणतात. त्याचबरोबर अशाच प्रकारे जप देखील केला जातो किंवा स्तोत्र देखील वाचण्यात येतं. स्तोत्र म्हणजे काय तर आपल्या आराध्य देवतेची स्तुती केलेलं एखादं काव्य किंवा आराध्य देवतेचं वर्णन केलेलं एखादं काव्य, त्या काव्याचं पठण करणं म्हणजे स्तोत्र वाचन. किंवा आपण यामध्ये एखादी पोथी देखील वाचू शकतो. पोथी म्हणजे काय तर आपल्या आराध्य देवतेच्या बद्दल पूर्ण चरित्र ज्यामध्ये लिहिलेलं असतं त्याला पोथी असं म्हणण्यात येतं, असं आपण त्याचं वर्णन करू शकतो. सो भक्ती मार्गामध्ये ज्या साधना सांगितलेल्या आहेत त्या साधना या आहेत. तुम्ही नामस्मरण करू शकता, स्तोत्र वाचू शकता, जप करू शकता, पोथी वाचू शकता. हे जे सगळे मार्ग आहेत, या ज्या सगळ्या साधना आहेत, या साधना भक्ती मार्गाच्या अंतर्गत येतात. आता यानंतर येतो तो म्हणजे योग मार्ग. योग मार्गामध्ये कशा प्रकारे काम केलं जातं तर योग मार्गामध्ये शरीर आणि मन यांचा वापर करून स्वतःच्या मनावर पूर्ण प्रकारे ताबा निर्माण करण्यात येतो आणि याचा वापर करून, या मनाचा वापर करून किंवा मनावर निर्माण केलेला ताब्याचा वापर करून आपले आध्यात्मिक उद्देश किंवा भौतिक उद्देश साध्य करण्यात येतात, याला योग मार्ग असं म्हणतात. आता या योग मार्गाच्या अंतर्गत कुठल्या कुठल्या साधना येतात तर योग मार्गाच्या अंतर्गत आसनं येतात, pranayama येतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे meditation येतं. काहीच एक गोष्ट इथे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपल्याला yoga माहिती आहे पण आपण या योगाला व्यायाम समजतो. इथे आपण एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे ती म्हणजे yoga हा व्यायाम नसून तो एक आध्यात्मिक मार्ग आहे. yoga हे वजन कमी करण्याचं, शरीर लवचिक करण्याचं साधन नसून yoga हा एक आध्यात्मिक मार्ग आहे. त्याचा वापर आयुष्य सुंदर करण्यासाठी, आनंदमयी करण्यासाठी आणि त्याचबरोबर पारलौकिक उद्देश साध्य करण्यासाठी त्याचा वापर करण्यात येत असतो. yoga हा एक आध्यात्मिक मार्ग आहे आणि त्याच्या अंतर्गत येणाऱ्या साधना म्हणजे आसनं करणं. आसनं करणं ही साधना आहे. तुम्ही नियमित जर का सूर्यनमस्कार करत असाल आणि त्यामध्ये जर का श्वासाचा वापर योग्य पद्धतीने करत असाल तर ती एक साधना असते. त्याचबरोबर तुम्ही जर का अनुलोम विलोम नियमित करत असाल तर ही सुद्धा एक साधना म्हणून कन्सिडर करण्यात आलेली आहे. आणि जसं मी सांगितलं की सगळ्यात महत्त्वाची साधना म्हणजे meditation. योगामधली सगळ्यात महत्त्वाची साधना meditation ही आहे. ही तर एक स्वतः एक साधना आहे, ते हे आपल्या सगळ्यांना ऑलरेडी माहिती आहे. तर योगाच्या अंतर्गत या तीन साधना येतात.
याच्यानंतर येणारा आध्यात्मिक मार्ग म्हणजे कर्ममार्ग. ठीक आहे, आता या कर्ममार्गामध्ये कशा प्रकारे काम करण्यात येतं? तर कर्ममार्ग म्हणजे काय, तर तुम्ही जी काही कर्म करताय ती कर्म तुम्ही चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे. तुम्ही चांगली कर्म करणं गरजेचं आहे. तुम्ही जर चांगली कर्म केली तर तुम्हाला त्याचं फळ देखील चांगलं मिळतं. तुम्ही जर का वाईट कर्म केली तर तुम्हाला त्याचं फळ देखील वाईटच मिळणार आहे. हे डोक्यात ठेवून जेव्हा आपण चांगली कर्म करतो तेव्हा त्याला कर्ममार्ग असं म्हटलं जातं. इतकंच नाही तर ज्या लोकांचे पारलौकिक उद्देश असतात त्या लोकांनी कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करत राहणं अपेक्षित आहे. आता कर्ममार्ग या विषयावर आपण एक पूर्ण डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पहा. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कर्ममार्गामध्ये फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करणं याचं महत्त्व काय आहे किंवा हे कशा प्रकारे वर्क होतं, हे कशा प्रकारे काम करतं हे तुम्हाला तिकडे बरोबर लक्षामध्ये येईल. सो तो व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कर्ममार्ग नेमकं काय आहे हे लक्षामध्ये येईल. आता या कर्ममार्गाच्या अंतर्गत साधना कुठल्या कुठल्या असतात, तर चांगली कर्म करणं हेच यातलं महत्त्वाची साधना आहे असं म्हणूयात. किंवा कर्ममार्गातलं खूप महत्त्वाचं कर्म म्हणजे दान करणं, ठीक आहे, किंवा कुठेतरी जाऊन सेवा करणं, सेवा देणं म्हणतो ना आपण, ते हेच येते. सो कोणाची तरी सेवा करणं किंवा कोणाला तरी काहीतरी दान करणं अशा प्रकारच्या गोष्टी कर्ममार्गाच्या अंतर्गत येतात. कर्ममार्गाच्या अंतर्गत चांगली कर्म करणं तर येतंच, पण त्याच्याबरोबरच दान करणं किंवा सेवा करणं यासुद्धा ॲक्टिव्हिटीज कर्ममार्गाच्या अंतर्गत साधना म्हणून येतात, या देखील साधना आहेत. यानंतरचा आणि चौथा आध्यात्मिक मार्ग म्हणजे ज्ञानमार्ग. आता या ज्ञानमार्ग विषयावर देखील एक डेडिकेटेड व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. पण इथे जर का थोडक्यात ज्ञानमार्गाबद्दल माहिती सांगायची असेल तर असं सांगता येईल की ज्ञानमार्ग म्हणजे अध्यात्म या विषयावरचं जमेल तितकं ज्ञान मिळवणं आणि त्या ज्ञानानुसार आपण आचरण ठेवणं. उदाहरणार्थात जर का मला आध्यात्मिक ज्ञान असं सांगते की हे शरीर म्हणजे मी नाही आहे, या शरीराच्या अंतर्गत वसत असलेला एक सूक्ष्म घटक ज्याला आपण आत्मा म्हणतो, चैतन्य म्हणतो, तो सूक्ष्म घटक जर माझं खरं स्वरूप आहे आणि तो कधीही मरणार नाही आहे, मरतं ते शरीर, हे जर का आता आपल्याला ज्ञानाने माहिती आहे तर त्यानुसार आचरण करणं. आचरण करणं म्हणजे काय, तर या शरीराचे किंवा या मनाचे जास्त लाड न पुरवणं. थोडक्यात मिळवलेल्या ज्ञानानुसार आपलं आचरण असणं म्हणजे ज्ञानमार्ग. आता या ज्ञानमार्गातली मुख्य साधना कुठली, तर ज्ञानमार्गातली मुख्य साधना म्हणजे आध्यात्मिक ज्ञानाचा जास्तीत जास्त वापर म्हणजे कुठला असू शकतो, तर तो म्हणजे मी आहे या विचाराबरोबर, या जाणीवेबरोबर राहणं. आता हे समजायला थोडंसं अवघड आहे, ज्या लोकांनी या विषयामध्ये आत्ताच एंटर केलेलं असेल त्यांना कदाचित हे समजायला अवघड जाईल, त्यासाठी त्यांनी तो व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. पण आत्ता इथे मी इतकंच सांगतो की ज्ञानमार्गातली मुख्य साधना म्हणजे स्वतःच्या जाणीवेबरोबर राहणं.
स्वतःच्या जाणीवेबरोबर राहणं आणि स्वतःला सतत हे सांगत राहणं की हे शरीर म्हणजे मी नाही आहे, हे शरीर म्हणजे माझं खरं स्वरूप नाही, मरतं ते हे शरीर, मी कधीही मरत नाही, माझ्या अंतरंगातला सूक्ष्म घटक माझं खरं स्वरूप आहे आणि तो कधीही नाश पावत नाही, आत्मा कधीही नाश पावत नाही. हे ज्ञान आता आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याचा वापर करत राहणं, स्वतःला सतत हे सांगत राहणं आणि मी आहे या जाणीवेबरोबर राहणं, याला ज्ञानमार्गातली साधना असं कन्सिडर करण्यात आलेलं आहे. आता या चार आध्यात्मिक मार्गांचा वापर आपण आपल्या स्वभावानुसार, आपण आपल्या आवडीनुसार करू शकतो. आध्यात्मिक मार्गांचा वापर करणं म्हणजे काय, तर त्या आध्यात्मिक मार्गाच्या अंतर्गत ज्या साधना सांगितलेल्या आहेत त्या साधनांचा अवलंब करणं, त्या साधना नियमित करायला सुरुवात करणं हे आपण करू शकतो. पण मग यामध्ये असं आहे का की मी जर का एक आध्यात्मिक मार्ग फॉलो करत असेन तर असं असताना माझा इतर तीन आध्यात्मिक मार्गांशी काही संबंध नाही? म्हणजे असं करून चालणार आहे का की मी योग मार्गावरचा आहे, मी yoga करतो, मी meditation करतो, meditation ही माझी मुख्य साधना आहे, असं असताना बाकीच्या तीन आध्यात्मिक मार्गांशी माझा काही संबंध नाही, असं आहे का? असं करून चालेल का? याचं उत्तम उदाहरण द्यायचं म्हणजे समजा मी जर योग मार्गातला असेन, मी जर का नियमित रोज 1 तास सकाळी आणि 1 तास संध्याकाळी एवढं मी जर का meditation करत असेन, याचा अर्थ असा होतो की मी योग मार्गातला आहे, मग माझा कर्म मार्गाशी काही संबंध नाही, मग मी चुकीची कर्म केली तरी चालतील, असं आहे? असं अजिबात नाही आहे. कारण आध्यात्मिक मार्ग कुठलाही असला तरी त्या प्रत्येक आध्यात्मिक मार्गाचा संबंध हा आपल्या सायकोलॉजीशी असतो, आपल्या सायकोलॉजिकल पॅटर्नशी असतो. सायकोलॉजिकल पॅटर्न म्हणजे ज्याला आपण अध्यात्मामध्ये संस्कार हा शब्द वापरतो, या संस्कारांशी संबंधित कुठलाही आध्यात्मिक मार्ग असल्यामुळे आपल्याला इतर तीन आध्यात्मिक मार्गांचा देखील विचार करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ मी जर का meditation करून माझ्या सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज करत असेन, पण एकीकडे मी चुकीची कर्म करून चुकीचं सायकोलॉजिकल पॅटर्न जर का मी तयार करत असेन तर माझ्या meditation चा काहीच फायदा नाही होणार. ज्यांना सायकोलॉजिकल पॅटर्न किंवा संस्कार ही कन्सेप्ट माहिती आहे त्यांना कळत असेल की मी इथे काय सांगतोय, की कुठलीही साधना, खरं सांगायचं तर साधना कशाला म्हणतात, तर सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज करणाऱ्या गोष्टीला साधना असं म्हणतात, उपासना असं म्हणतात, स्पिरिच्युअल प्रॅक्टिस असं म्हणतात, बरोबर. सो मी एक स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करून माझे सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज करतोय, पण तेच करत असताना इतर काही चुकीच्या गोष्टी करून किंवा इतर गोष्टी न फॉलो करून मी जर का नवीन सायकोलॉजिकल पॅटर्न क्रिएट करत असेन तर माझ्या मुख्य साधनेचा काही फायदाच होत नाहीये असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, आता हे थोडंसं अजून सोपं करून सांगायला हरकत नाही. समजा मी ज्ञान मार्गातली व्यक्ती आहे, असं असताना मी जर का असं म्हणलं की नाही मी ज्ञान मार्गातली आहे व्यक्ती, मी अध्यात्मावरचं भरपूर ज्ञान मिळवलेलं आहे आणि ते मी ज्ञान माझ्या आयुष्यामध्ये वापरत देखील आहे, त्यानुसार मी आचरण देखील ठेवलेलं आहे, मी योग मार्गातला नाही आहे, त्यामुळे योग मार्गामध्ये जसं आहार, सात्विक आहार सांगितलेला आहे तो मी घेणार नाही.
असं म्हणलं तर चालेल. आपल्याला शरीराचे लाड नाही पुरवायचे, पण शरीराला नीट ठेवण्यासाठी, शरीराला कमीत कमी त्याच्यामधून नवीन वेदना तरी क्रिएट होऊ नये यासाठी आपल्याला शरीराला काही विशिष्ट गोष्टी देणं गरजेचं आहे, त्या तर द्यायला हव्यात. म्हणजे मी ज्ञान मार्गातला जरी असेल तरी योग मार्गामध्ये सांगितलेल्या आहाराचा मी माझ्या आयुष्यामध्ये वापर करायला हवा. किंवा समजा मी एखाद्या भक्ती मार्गातला असेल, मी एखाद्या आराध्य देवतेची भक्ती करत असेल, उपासना करत असेल, मग मी असं म्हणलं तर चालेल का की नाही मी ना भक्ती मार्गातला आहे, मग मला ज्ञान मार्गातला तर मी नाही, मग मला आध्यात्मिक ज्ञान मिळवायची आवश्यकता नाही, असं म्हणलं तर चालेल? नाही चालणार. तुम्ही भक्ती मार्गातले जरी असाल तरीसुद्धा तुम्हाला ज्ञान मार्गानुसार ज्ञान मिळवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. जेव्हा आपण ज्ञान मिळवत नाही तेव्हा आपण चुकीच्या मार्गाने भक्ती मार्गाचा देखील अवलंब करू शकतो. आपण कुठे चुकतोय, आपण कुठे योग्य आहोत हे समजण्यासाठी तरी आपल्याला आध्यात्मिक ज्ञानाची आवश्यकता असते. आणि त्यामुळे तुम्ही एका मार्गातले आहात म्हणून इतर तीन मार्गांना अवॉइड केलं, त्यांच्याकडे मी दुर्लक्ष केलं, त्यांना मी फॉलो केलं नाही, असं करून चालणार नाही. आपल्याला एक जरी मार्गाचा अवलंब करायचा असला तरीसुद्धा आपल्याला इतर तीन मार्गांमध्ये सांगितलेल्या गोष्टीसुद्धा फॉलो करायच्या आहेत. साधना फक्त आपल्याला एकाच मार्गातली करत राहायचं आहे. आता काही जणांच्या मनामध्ये हा प्रश्न येईल की ठीक आहे, मी एक आध्यात्मिक मार्ग फॉलो करत असताना उर्वरित तीन आध्यात्मिक मार्गांचा देखील विचार करणं गरजेचं आहे, पण जर एखाद्या व्यक्तीला एकाच वेळेला दोन आध्यात्मिक मार्ग फॉलो करायचे असतील तर ती व्यक्ती करू शकते का? म्हणजे अशा कुठल्या साधना आहेत का की ज्या साधना दोन आध्यात्मिक मार्ग कंबाईन करून तयार करण्यात आलेल्या आहेत, किंवा अशा कुठल्या साधना आहेत का ज्या साधनांच्या मार्फत मी एकाच वेळेला दोन आध्यात्मिक मार्ग फॉलो करू शकतो? तर याचं उत्तर असं आहे की आहेत. अशा काही साधना आहेत ज्यामध्ये दोन आध्यात्मिक मार्ग कंबाईन केले जातात. उदाहरणार्थ भक्ती मार्ग आणि योग मार्ग या दोन्हीला कंबाईन करून एक साधना करण्यात येते. ती साधना म्हणजे meditation मध्ये नामस्मरण करणं. मागच्या वेळेला मी एक व्हिडिओ तयार केला होता ज्यामध्ये मी नामस्मरणाचे तीन मार्ग सांगितले होते, ज्यामध्ये मी ट्रान्सेंडेंटल meditation चा उल्लेख केला होता. ट्रान्सेंडेंटल meditation मध्ये काय केलं जातं तर meditation केल्यासारखं एके ठिकाणी बसलं जातं, डोळे मिटले जातात आणि मनातल्या मनामध्ये, मनातल्या मनात म्हणजे ओठांची देखील हालचाल न करता मनातल्या मनामध्ये नामस्मरण केलं जातं, त्याला ट्रान्सेंडेंटल meditation असं म्हणतात. सो ट्रान्सेंडेंटल meditation म्हणजे भक्तिमार्ग आणि योगमार्ग या दोन्ही गोष्टी कंबाईन करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर समजा आपल्याला भक्तिमार्ग आणि कर्ममार्ग कंबाईन करायचा असेल तर तो कशा प्रकारे कंबाईन करता येतो? तर भक्तिमार्ग आणि कर्ममार्ग कंबाईन करताना कुठलीही कर्म करताना माझा देव पाहतोय हा विचार केला जातो. जसं भक्तिमार्गामध्ये सांगितलेलं आहे की देव हा सगळीकडे असतो, मग जर देव सगळीकडे असेल तर तो सगळीकडून मला पाहतोय. देवाला सर्व साक्षी असं देखील म्हणण्यात आलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की तो कुठल्याही गोष्टीचा साक्षीदार आहे. म्हणजे मी जर कुठलं कर्म करत असेल तर ते कर्म करताना देखील देवाचं लक्ष आहे माझ्याकडे, माझा देव मला पाहतोय. सो देव पाहतोय म्हणल्यानंतर मी चांगलंच कर्म करणं गरजेचं आहे.
हे उत्तम उदाहरण आहे भक्तिमार्ग आणि कर्ममार्ग कंबाईन केल्याचं. याचबरोबर कर्ममार्ग आणि ज्ञानमार्ग देखील कंबाईन करता येतो. म्हणजे कसं, तर ज्ञानमार्गातून आपल्याला ही गोष्ट समजलेली आहे की आपल्या सगळ्यांच्या अंतरंगामध्ये एक सूक्ष्म घटक आहे, तो सूक्ष्म घटक म्हणजे आपलं खरं स्वरूप आहे. ओके, पण त्याचबरोबर अध्यात्माचं ज्ञान हे देखील सांगतं की जो सूक्ष्म घटक माझ्या अंतरंगामध्ये आहे तोच सूक्ष्म घटक तुमच्या देखील अंतरंगामध्ये आहे. या जगात असलेल्या कुठल्याही जीवाच्या अंतरंगातला जो सूक्ष्म घटक आहे तोच माझ्या अंतरंगामध्ये आहे. त्यामुळे जर का तुमच्यातला सूक्ष्म घटक आणि माझ्यातला सूक्ष्म घटक एकच आहे तर तुमच्यात आणि माझ्यामध्ये काहीही भेद नाही आहे. मग मी तुमच्याशी चांगलंच वागायला हवं, मी तुमच्याशी कुठल्याही प्रकारचं कर्म करताना ते चांगलंच कर्म करायला हवं. सो इथे कर्ममार्ग आणि ज्ञानमार्ग एकत्र झाला. कर्ममार्ग करताना मी माझ्या ज्ञानाचा देखील वापर केला. सो इथे कर्ममार्ग आणि ज्ञानमार्ग कंबाईन करून साधना क्रिएट करण्यात आलेली आहे. आता या साधना करताना काही महत्त्वाच्या गोष्टी सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, त्या गोष्टी आता समजून घेऊयात. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, साधना ही एकच करायची असते. ओके, एकच साधना करायची याचा अर्थ काय की मी जर का श्वासावर लक्ष केंद्रित करून meditation करत असेल तर मी दरवेळेला तीच साधना करणं गरजेचं आहे. असं करून चालणार नाही की मी सकाळी उठल्यानंतर श्वासावर लक्ष केंद्रित करून meditation करतोय आणि मी संध्याकाळच्या वेळेला आज्ञाचक्रावर लक्ष केंद्रित करून meditation करतोय, नाही चालणार. एकच कुठली तरी घ्या साधना, जी साधना तुम्हाला सातत्याने करायची. दिवसामध्ये कितीही वेळेला करा, पण जेवढ्या वेळेला कराल तेवढ्या वेळेला एकच साधना करायची. काही जणांचं असं असतं की बाबा सकाळच्या वेळेला meditation असतं, त्यानंतर yoga करतात, त्यानंतर मग देवाची पूजा अर्चा असते, मग स्तोत्र वाचतात, मग जप करतात, मध्येच ते नामस्मरण करतात. असं केल्यामुळे तुम्हाला अपेक्षित रिझल्ट नाही मिळणार आहे. meditation मधला किंवा अध्यात्मामधला हा एक अत्यंत महत्त्वाचा नियम आहे की तुम्हाला एकच साधना कायम फॉलो करायची आहे. गाईज, जसं मी आत्ता सांगितलं की दोन आध्यात्मिक मार्ग कंबाईन करून साधना करता येऊ शकते, त्याच्यामागचं कारण काय आहे, म्हणजे का दोन आध्यात्मिक मार्ग कंबाईन करून साधना तयार करण्यात आलेली आहे? कारण साधना ही एकच करायची असते. मी दोन आध्यात्मिक मार्ग फॉलो करतोय म्हणजे मी दोन साधना करायच्या, सकाळी एक करतोय संध्याकाळी एक करतोय, असं करून चालणार नाही. आपल्याला एकच साधना कायम करत राहणं गरजेचं आहे. मग ती कुठलीही चालेल. तुम्हाला नामस्मरण करायचं आहे, नामस्मरण करा. दिवसामध्ये तुम्हाला 8 तास करायचं आहे, 8 तास करा, पण मग 8 तास नामस्मरणच करायचं. अनेक जण ही खूप मोठी चूक करतात की त्यांना दिवसात भरपूर काय काय गोष्टी करायच्या असतात किंवा दिवसामध्ये भरपूर वेळ त्यांना त्यांना त्यांचं अध्यात्म फॉलो करायचं असतं, पण म्हणून ते दिवसातले बराच वेळ वेगळ्या वेगळ्या गोष्टी करतात. मल्टिपल साधना करून तुम्हाला फायदा होणार नाहीये. तुम्हाला जेवढं करायचं आहे तेवढं करा, पण एकच साधना पूर्ण वेळ तुम्ही करणं गरजेचं आहे. तुम्हाला दिवसात एकदाच करायचं आहे, एकदाच करा. 1 तासच करायचं आहे, 1 तासच करा. 4 तास करायचं आहे, 4 तास करा. पण 1 तास केलं तरी एकच साधना करायची, 4 तास केलं तरी एकच साधना करणं गरजेचं आहे. हा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे.
याच्या मागचं कारण काय, तर जसं आपल्या शरीराला जेवणाची सवय असते, आपल्या शरीराला कुठल्या जेवणाची सवय आहे, तर आपल्या भारतीयांना भारतामध्ये आपण पोळी भाजी, वरण भात किंवा आमटी भात या गोष्टी खातो. जन्माला आल्यापासून आपण हेच खातोय. कधीतरी फॉर अ चेंज आपण काहीतरी वेगळं खातो, पण आपल्या शरीराला या पोळी भाजी, वरण भात, आमटी भात या गोष्टींची आपल्या शरीराला सवय झालेली आहे. आणि जेव्हा आपल्या शरीराला त्या पदार्थांची सवय असते तेव्हा त्या पदार्थांमधून आपलं शरीर हव्या त्या गोष्टी घेऊ शकतं, बरोबर. तसंच आपल्या शरीराला स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेसची म्हणजे साधनांची सुद्धा सवय होत असते आणि त्यामुळे आपल्याला एका वेळेला एकच साधना करणं गरजेचं आहे. एका वेळेला एकापेक्षा जास्त साधना करायच्या नाहीत, एका वेळेला एकापेक्षा जास्त meditation टेक्निकसुद्धा करायच्या नाहीत. तुम्ही meditation करत असाल तरी एकच कुठलं तरी meditation घ्या जे तुम्हाला कायम करायचं आहे. सकाळी एक meditation करतो, संध्याकाळी वेगळं meditation करतोय, असं करून तुम्हाला त्याचा फायदा होणार नाहीये. नामस्मरण करताना सुद्धा आपल्याला रोज एकच नाम घ्यायचं आहे. बऱ्याच जणांचं असं असतं की आजचा कुठला वार आहे, आजचा सोमवार आहे, मग सोमवारनुसार सोमवारचा देव कोण, मग आज सोमवारी त्या देवाचं नामस्मरण. उद्या कुठला वार आहे, उद्या मंगळवार आहे, मग मंगळवारचा कुठला देव, मग मंगळवारी त्या देवाचं नामस्मरण. असं करायचं नाही आहे. नामस्मरण हे कुठल्या एंटिटीबद्दल केलं जातं, तर आपल्या मनामध्ये ज्या देवाबद्दल, ज्या स्वामींबद्दल, महाराजांबद्दल खरे श्रद्धेचे भाव आहेत त्यांचं नामस्मरण करण्यात येतं. आणि तो भाव रोज वेगळा वेगळा असतो का? नाही, रोज एकाच एंटिटीबद्दल आपल्या मनामध्ये जर का श्रद्धेचा भाव असतो तर आपल्याला नामस्मरण हे रोज एकाचच करायचं आहे. आणि जर तुमच्या मनामध्ये कुठल्याही एंटिटीबद्दल जर का श्रद्धेचा भाव नसेल तर मी म्हणेन भक्तिमार्ग करू नका. भक्तिमार्गात असं करून चालत नाही की मी आज एक नाम घेतोय, उद्या एक नाम घेतोय, आज मी ओम गण गणपतये नमः करतोय आणि उद्या मी ओम नमः शिवाय करतोय, नाही चालणार. तुम्हाला एकच नाम धरायचं आहे आणि तेच नाम तुम्हाला कायम म्हणत राहायचं आहे. यानंतरची गोष्ट म्हणजे कुठलीही साधना ही एखाद्या डॉक्टरसारखी असते. डॉक्टरसारखी असतेचा अर्थ काय, तर एखाद्या डॉक्टरचा मला गुण आला म्हणजे सर्वांना येईलच असं नाही, किंवा एखाद्या डॉक्टरांचा इतरांना गुण आला म्हणजे मला येईलच असं नाही. तसंच कुठल्याही साधनेच्या बाबतीमध्ये सुद्धा असतं की एखाद्या साधनेचा मला फायदा होतोय म्हणजे इतरांना त्या साधनेचा फायदा होईलच याची गॅरंटी नाही. एखाद्या व्यक्तीला एखाद्या साधनेचा फायदा होतोय म्हणजे त्या साधनेचा फायदा मला होईलच याची गॅरंटी नाही. आपल्याला कुठल्या साधनेचा फायदा होतोय हे आपण स्वतः शोधून काढणं गरजेचं आहे. तेवढा तरी आपला थोडासा तरी साधनांपुरता तरी अध्यात्माचा अभ्यास असायला हवा. माझ्या मित्राला श्वासावर लक्ष केंद्रित करून meditation केल्यामुळे खूप छान फायदा झाला म्हणजे मला होईल त्याची गॅरंटी नाही. कदाचित मला आज्ञाचक्रावर लक्ष केंद्रित करून meditation केल्यावर फायदा होईल किंवा मला अनाहतनाद meditation केल्याचा सुद्धा फायदा होऊ शकतो.
किंवा इवन माझ्या वडिलांना एखाद्या गोष्टीचा फायदा झाला म्हणजे मला फायदा होईल असं नाही. आणि हे फक्त meditation च्या बाबतीमध्ये नाही तर कुठल्याही साधनेच्या बाबतीमध्ये हेच आहे. तुम्ही अगदी भक्तिमार्गातले जरी असाल तरी त्यामध्ये सुद्धा हेच लागू होतं की तुमच्या मनामध्ये जर का तुमच्या आराध्य देवतेबद्दल भाव नसेल, तुमच्या घरी ते दैवत फॉलो केलं जातं, आमचं ते कुलदैवत आहे म्हणून मी ते करतोय असं असेल तर तुम्हाला त्याचा फायदा नाही होणार आहे. तुमच्या मनामध्ये खरा भाव कोणाचा आहे त्याची तुम्हाला भक्ती करणं गरजेचं आहे. तुमच्या पूर्वजांच्या मनामध्ये एखाद्या देवतेबद्दल भाव होता म्हणून त्यांनी त्याचं करायला सुरुवात केली, पण ते फॉलो करत करत आज आपण त्याचंच जर का करायला सुरुवात केली तर आपल्याला रिझल्ट मिळतीलच याची गॅरंटी नाही. सो एखाद्या साधनेचा एखाद्या व्यक्तीला फायदा झाला म्हणजे सगळ्यांना होतोच असं नाही. त्यामुळे आपल्याला कुठल्या साधनेचा फायदा होतोय, आपल्याला कुठल्या आध्यात्मिक मार्गाचा फायदा होतोय, त्या आध्यात्मिक मार्गाच्या अंतर्गत सुद्धा अनेक साधनं आहेत, त्यापैकी कुठल्या साधनेचा फायदा होतोय? मला योग मार्गाचा फायदा होतोय का? ओके. योग मार्गामध्ये काय meditation चा फायदा होतोय का? ओके. मग meditation मध्ये अजून कितीतरी मेडिटेशन्स आहेत, त्यापैकी कुठल्या meditation चा मला फायदा होऊ शकतो? सो या सगळ्याचा विचार करून आपल्याला कुठल्या साधनेचा फायदा होतो हे आपण स्वतः कॉन्शियसली चूज करणं गरजेचं आहे. आपण स्वतः कॉन्शियसली याची निवड करणं गरजेचं आहे. आणि शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे तुम्ही जी साधना करताय ती खरंच साधना आहे का याचा विचार करा. तुम्ही जर का भक्तिमार्गातले असाल तर त्या भक्तिमार्गामध्ये आहात म्हणून तुम्ही स्तोत्र वाचताय, पोथ्या वाचताय, तर त्या खरंच साधना आहेत का? साधनेकडून ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा त्याच्याकडून पूर्ण होत आहेत का? साधनेकडून काय अपेक्षा असतात की बाबा कमीत कमी मन तरी शांत व्हावं, कमीत कमी चिडचिड तरी कमी व्हावी, लहान लहान गोष्टींवर रिॲक्ट करण्याची सवय तरी कमी व्हावी, आयुष्याच्या बाबतीमध्ये आपण समाधानी असावं, आनंदी असावं. या लहान लहान अपेक्षा आहेत, या अपेक्षा तरी त्या साधनांमधून पूर्ण होत आहेत का? गाईज, आपल्याला आपल्या आजूबाजूला असे अनेक जण दिसतात जे अशा प्रकारच्या साधना वर्षानुवर्ष करत असतात, पण त्यांच्यामध्ये ह्या कुठल्याही गोष्टी बदललेल्या दिसत नाहीत. अशा वेळेला मग हा प्रश्न मनामध्ये येतो की खरंच त्या साधना आहेत का? आणि मग जेव्हा आपण इतिहासामध्ये डोकवायला सुरुवात करतो तेव्हा लक्षामध्ये येतं की आपल्याकडचे सगळे संत हे केवळ नामस्मरण करायचे. काही ठिकाणी असे उल्लेख आहेत की कुठल्या तरी संतांनी, कुठल्या तरी महाराजांनी सगळ्यांना एकत्र करून भजन केलेलं आहे, पण त्या भजनाचा मागचा उद्देश हा साधना होता की लोकांच्या मध्ये श्रद्धेचे भाव निर्माण करणं हा होता की सगळ्यांना एकत्र करणं हा होता. म्हणजे तेच महाराज स्वतः नामस्मरण करतायत, पण कधीतरी दिवसात एकदा सगळ्यांना एकत्र करून ते भजन पण करतायत. पण मग ते भजन करणं ही साधना होती की सगळ्यांनी मिळून करायची ती एक केवळ ॲक्टिव्हिटी होती की जेणेकरून सगळ्यांनी आध्यात्मिक मार्गावर यावं? या सगळ्याचा आपण विचार करणं गरजेचं आहे की आपण जी साधना करतो ती खरंच साधना आहे का? इवन meditation मध्ये सुद्धा अनेक जण असे असतात की मी काय जॉगिंग करताना meditation करतो, व्यायाम करताना meditation करतो, गाडी चालवताना meditation करतो, स्विमिंग करताना meditation करतो. असं असतं meditation. अशा पद्धतीने meditation केलं जातं, याला meditation म्हणतात.
इतकंच नाही तर meditation मध्येच काही जण असे असतात की जे गायडेड meditation करतात, म्युझिक meditation करतात. या साधना आहेत, याच्यामुळे तुम्हाला अपेक्षित रिझल्ट मिळतात, त्याच्यामुळे मन शांत होतं. गायडेड meditation, म्युझिक meditation अनेक मोठ्या मोठ्या ऑर्गनायझेशन्स आज फॉलो करतात, मला माहिती आहे. अनेक मोठ्या मोठ्या ऑर्गनायझेशन्स आज गायडेड meditation करायला सांगतात, पण त्याच्या बाबतीमध्ये मी साशंक आहे की गायडेड meditation आणि म्युझिक meditation खरंच meditation आहे का? इवन आपण ज्ञानमार्गामध्ये जरी पाहिलं तरी ज्ञानमार्गामध्ये काय केलं जातं तर अध्यात्माचं ज्ञान मिळवण्यात येतं आणि त्या ज्ञानाचा आपल्या आयुष्यामध्ये वापर करण्यात येतो, त्यानुसार आचरण करण्यात येतं. ओके, पण मग आध्यात्मिक ज्ञान आपण ज्या कुठल्या पुस्तकांमधून मिळवतोय ती पुस्तकं ऑथेंटिक आहेत का? म्हणजे आपण अध्यात्माच्या नावाखाली कुठल्या तरी योगीने केलेल्या चमत्कारांच्या पुस्तकांवर अवलंबून राहत असू, ती जर का पुस्तकं आपण आध्यात्मिक पुस्तकं म्हणून वाचत असू तर हे योग्य आहे? ते खरं अध्यात्म आहे? अध्यात्मामध्ये अशा गोष्टी घडतात खरंच? हे सगळे प्रश्न आपण स्वतःला विचारणं गरजेचं आहे की आपण ज्ञान ज्या पुस्तकांच्या मार्फत मिळवतोय ती सगळी पुस्तकं ऑथेंटिक आहेत का? अशी अनेक पुस्तकं आहेत ज्या पुस्तकांच्यामध्ये अध्यात्माबद्दल देखील चुकीच्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. अध्यात्मामुळे हे होतं, ते होतं, या होतं, त्या होतं, अशा बऱ्याच गोष्टी त्यामध्ये सांगण्यात आलेल्या आहेत ज्या बुद्धीला सुद्धा पटत नाहीत आणि खरं घडलेलं कुठेही दिसत देखील नाही. या सगळ्याचे उल्लेख फक्त आणि फक्त त्या पुस्तकांमध्ये असतात आणि आपण त्या पुस्तकांना खरं मानतो, त्या पुस्तकांना आपण त्या व्यक्तीचं चरित्र मानतो, ऑटोबायोग्राफी मानतो आपण कुठल्या तरी योगीची. येते लक्षात मी कुठल्या प्रकारच्या पुस्तकांना इथे कोट करतोय, ते कुठल्या पुस्तकांबद्दल बोलतोय इथे मी ते? थोडक्यात आपण करत असलेल्या साधनांची निवड आपण नीट विचार करून करणं गरजेचं आहे. That's it. So आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साधनांच्याबद्दल समजून घेतलेलं आहे. मला आशा आहे की याबद्दल तुम्हाला बऱ्यापैकी ज्ञान मिळालेलं असेल की तुम्हाला जर का आध्यात्मिक मार्ग फॉलो करायचा असेल आणि त्यासाठी तुम्हाला जर का साधना सुरू करायच्या असतील तर त्यासाठी तुम्ही काय करणं गरजेचं आहे, या सगळ्याचं तुम्हाला एक रोडमॅपसारखं मिळालेलं असेल अशी मी आशा व्यक्त करतो. त्याचबरोबर साधना या विषयावरच्या तुमच्या जर काही शंका असतील किंवा साधना करताना तुम्हाला जर काही अडलं तर तुम्ही मला खाली कमेंट करून विचारू शकता. तुमच्या कमेंटना रिप्लाय करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करत असतो. सो जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या माहितीमध्ये जर कोणी व्यक्ती असेल ज्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ जाणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटत असेल तर त्या व्यक्तीशी हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर या चार आध्यात्मिक मार्गांपैकी तुम्हाला जर का योग मार्गाचा अवलंब करायचा असेल आणि त्यासाठी तुम्ही योग्य पद्धतीने meditation कसं केलं जातं हे शिकू इच्छित असाल तर आपला meditation चा कोर्स आहे. या कोर्सची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि त्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तिथे तुम्हाला आपल्या कोर्सची, आपल्या अकॅडमीची आणि माझी सगळी माहिती वाचायला मिळेल. कोर्सला ॲडमिशन घ्या, कोर्समध्ये आपली भेट होईलच. हा लाईव्ह कोर्स असणार आहे जिकडे तुम्ही मला डिरेक्टली इंटरॅक्ट करू शकता, तुमच्या शंका मला डिरेक्टली तुम्ही विचारू शकता. सो हा होता आजचा व्हिडिओ. आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. सो meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.